गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात एक नाव सातत्याने गाजत आहे, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आपल्या जाज्वल्य लढ्याने त्यांनी लाखो तरुणांना सोबत घेतलं, सरकारला हादरवलं आणि व्यवस्थेच्या विरोधात ठाम उभे राहिले. पण जेव्हा एखादी चळवळ सत्ता हादरवते तेव्हा ती दडपली जाण्याचा प्रयत्न होतो. जालन्यात घडलेली तडीपारीची कारवाई ही केवळ एका व्यक्तीवरची कारवाई आहे की संपूर्ण आंदोलन संपवण्याचं सरकारचं नियोजन? जरांगे पाटलांच्या मेहुण्यावर प्रशासनाने वाळू तस्करीच्या आरोपाखाली कारवाई केली, पण हा कायद्याचा अंमल आहे की राजकीय सूडभावना? जरांगे यांनी सरकारला इशारा दिला, हे सरकार आम्हाला गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न करत असेल तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आता प्रश्न उभा राहतो, हा संघर्ष केवळ एका कुटुंबाचा आहे की संपूर्ण मराठा समाजाचा? महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा नवा अध्याय सत्तेच्या बळावर लढला जाणार की लोकशाहीच्या तत्वांवर? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहता Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. महाराष्ट्रातील मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील गेल्या काही वर्षांपासून चर्चेत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाली आहेत. राज्य सरकार आणि आंदोलक यांच्यात वारंवार संघर्ष निर्माण झाला. या पार्श्वभूमीवरच जालना जिल्ह्यात नुकतीच एक मोठी कारवाई करण्यात आली, ज्यामध्ये जरांगेच्या मेहुण्यालाही तडीपार करण्यात आले आहे. ही कारवाई वाळू तस्करी आणि सरकारी कामात अडथळा आणल्याच्या आरोपांवरून करण्यात आली असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मात्र या घटनेने केवळ कायदेशीर बाबींच्याच नव्हे तर राजकीय आणि सामाजिक परिणामांचाही मोठा मुद्दा समोर आणला आहे. या कारवाईनंतर जरांगे पाटलांनी सरकारवर गंभीर आरोप करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केले, ज्यामुळे हा विषय अधिक चर्चेत आला आहे. तडीपारी हा कायदेशीर प्रक्रिया असून तो विशिष्ट परिस्थितीत लागू केला जातो. गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याच्या व्यक्तींना सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काही विशिष्ट जिल्ह्यातून तडीपार करण्याचा अधिकार प्रशासनाकडे असतो. जालन्यातील या घटनेत एकूण नऊ लोकांना तडीपार करण्यात आले आहेत, ज्यामध्ये vilas khedkar म्हणजेच मनोज जरांगे पाटलांचे मेहुणे यांचाही समावेश आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार या सर्वांवर सरकारी कामात अडथळा आणण्याचा, जाळपोळ घडवून आणण्याचा आणि वाळू तस्करीशी संबंधित गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून ही कारवाई करण्यात असल्याचे सरकारी यंत्रणेचे म्हणणे आहे. या घटनेनंतर मनोज जरांगे पाटलांनी थेट सरकारवर निशाणा साधला. त्यांचे म्हणणे आहे की आंदोलन बंद करण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांवर गुन्हे दाखल करून तडीपार केले जात आहे. माझे तोंड बंद करण्यासाठी सरकारकडून हे षडयंत्र रचले जात आहेत. जर चुकीचे काम केले असेल तर मी माझ्या वडिलांना सुद्धा कारवाईस विरोध करणार नाही, पण जर सरकार आम्हाला गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न करत असेल तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही, असे जरांगे म्हणाले. याशिवाय त्यांनी सरकारला इशारा दिला की जर हे प्रकार सुरूच राहिले तर मराठा समाजातील तरुण राज्यभरात आंदोलन छेडतील आणि सरकारसाठी परिस्थिती अवघड होईल. सरकारच्या वतीने अद्याप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र वरिष्ठ प्रशासनाने स्पष्ट केले की ही कारवाई केवळ कायदेशीर प्रक्रियेनुसारच करण्यात आली आहे, राजकीय सूडभावना यात अजिबात नाही. सरकारच्या दृष्टिकोनातून पाहिले तर तडीपारीची कारवाई राज्यात आधीही अनेक गुन्हेगारांवर करण्यात आली आहे. जर वाळू तस्करी सारख्या गुन्ह्यांमध्ये कोणाचा सहभाग असेल तर कारवाई होणे अपरिहार्य आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर कायदेशीर चौकटीतच चर्चा करणे महत्त्वाचे ठरणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा केंद्रबिंदू म्हणजे मराठा आरक्षण. या कारवाईमुळे आंदोलन आणखी तीव्र होईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जरांगेच्या समर्थकांनी सोशल मीडियावरही सरकारच्या भूमिकेवर टीका करत हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला आहे. अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.